नमस्कार, Dabholkar Prayog Parivar, वासुदेव काठे बोलतो. दर्जेदार द्राक्ष निर्मितीकरता घड संख्या नियोजन अत्यंत महत्त्वाचे आहे. जरी आपण कॅनॉपी व्यवस्थापन केलं, खतं वेळची वेळी दिली, पाण्याचं नियोजन केलं आणि घड संख्येचं जर नियोजन केलं नाही तर दर्जेदार घड निर्मिती, दर्जेदार द्राक्ष निर्मिती होतच नाही आहे. त्याकरता घड संख्येचं नियोजन अत्यंत महत्त्वाचं असतं. घड संख्या नियोजनामध्ये सफेद द्राक्ष जाती आणि काळ्या द्राक्ष जाती असे वेगळे दोन भाग करता येतील. आपण आता सफेद द्राक्ष जातीतील घड संख्या नियोजन समजून घेऊ. घड संख्या नियोजन योग्य रीतीने केले तर बागेतील प्रत्येक घडात पूर्णपणे वीसच्या आसपास शुगर आलेली असते. प्रत्येक घडाचा रंग हा आकर्षक आणि सफेद ते सोनेरीकडे आलेला असतो. त्याचबरोबर घडसंख्येचं नियोजन जर चांगलं केलं तर आपण बागेचं माल काढणी करताना जो दोन नंबरचा जो माल असतो, हलका माल, तो आत्ताच वेळीच जर कमी केला तर प्रत्येक प्लॉटमध्ये प्रत्येक घड हा एकसारखा आणि जर आपल्याला माल एक्सपोर्टला द्यायचा असेल किंवा लोकल करता द्यायचा असेल तर प्रत्येक घड एक नंबरचा माल समजून काट्यात कसा जाईल आणि जर व्यापाऱ्याला द्यायचा असेल तर व्यापारी आल्या आल्या कशी तिची बागेवर छाप पडल याच्याकरता एकसारखे घड आणि योग्य प्रमाणातील घड ही एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट असते. ते आपण सुरुवातीला किती टप्प्यात घड नियंत्रण करायचं ते आपण समजून घेऊ. सुरुवातीचा घड नियंत्रणाचा टप्पा म्हणजे वांज फुटी काढताना घडसंख्येचं नियंत्रण केलं पाहिजे. सर्वसाधारणपणे एप्रिलच्या एका काडीला दोन फुटी आपण ठेवतो. जर दोन फुटींना दोन घड असतील तर दोन्ही घड सुरुवातीच्या परिस्थितीत ठेवून घेतले पाहिजे. त्याचं कारण असं की काही वेळा घडाची दांड्याची लांबी न मिळाल्यामुळं घड अगदी छोटा राहून जातो आणि जो घड पुढे जाऊन चारशे साडेचारशे ग्रॅमचा व्हायचा आहे त्याला दांड्याची लांबी जर वाढली नाही तर तो दीडशे दोनशे ग्रॅमचाच राहतो. अशा वेळेस सुरुवातीलाच खूप घड कमी केले तर पुढे जाऊन अडचण येऊ शकते. त्याचबरोबर डावणीमध्ये काही वेळा घडीत घड खराब होऊ शकतात. त्याच दरम्यान फुलोऱ्या दरम्यानची गळकूज होते, त्या ठिकाणीसुद्धा काही घड पूर्णपणे गळून जातात. तर याकरता सुरुवातीला वांसफुटी काढताना काडीला दोन घड असतील तर ते ठेवले पाहिजे आणि जिथं पूर्ण वांस काडी असेल तिथं एक शूट ठेवला पाहिजे.
त्याच्यानंतर घड कमी करण्याचा दुसरा टप्पा म्हणजे मणी चार ते पाच एम एम झाल्यावर यावेळेस डावणीचं प्रेशर जरा कमी झालेलं असतं. त्याचबरोबर घडाच्या दांड्याची लांबी जी मिळायला पाहिजे किंवा मिळाली नसेल तर ते सुद्धा लक्षात आलेलं असतं आणि गळकुजीची जो समस्या असते तीसुद्धा निघून गेलेली असते. तर मग अशा वेळेस आपल्याला चार ते पाच एम एम झाल्यावर घड कमी करायचे. तर उदाहरणार्थ आपण नऊ पाचची आपली बाग असेल, नऊ पाचशे पंचेचाळीस पंचेचाळीस चौरस फूट म्हणजे पंचेचाळीस चौरस फूट जर असेल तर प्रति चौरस फुटाला एक घड ठेवून बाकीचे घड कमी केले पाहिजे. बाकीचे घड कमी करताना छोटे घड एका काडीला दोन असले, एप्रिलच्या दोन काडीला दोन घड असले तर त्यापैकी एक घड काढून एक घड ठेवणं किंवा ज्या घडाच्या पुढे पानं कमी असा घड काढून टाकणं, ज्याची फुगवण कमी झाली असा घड काढून टाकणं, ज्याची गळ जादा झाली असा घड काढून टाकून एका काडीला एक घड म्हणजे एका चौरस फुटाला एक घड याप्रमाणे आपण दुसऱ्या टप्प्यात घडसंख्येचं नियोजन केलं पाहिजे. त्याच्यानंतर तिसऱ्या टप्प्यात घडसंख्येचं नियोजन करताना मणी दहा ते बारा एम एम फुगवणीची झाल्यानंतर नऊ पाचच्या अंतरात आपल्याला फक्त चाळीस घड ठेवायचे. तर अशा वेळेस फुगवणीत मागे पडलेले घड काढून टाकले पाहिजे. त्याचबरोबर जादा गळ झालेले किंवा एकदम गच्च गळच न झालेले घड त्याची पुढं साईज मिळत नाही असे घड काढून टाकले पाहिजे. आणि बागेत एकसारखा प्रत्येक घड कसा दिसेल आणि जो दुय्यम प्रतीचा माल आहे त्यातला एकही घड शिल्लक राहणार नाही अशा रीतीने घड संख्येचं जर नियोजन केलं तर निश्चितपणे आपला माल हा रेग्युलर पद्धतीपेक्षा दीडपट ते दुप्पट दराने विकून आपला नफा हमखासपणे वाढतो. तर याप्रमाणे आपण घडसंख्येचं नियोजन सफेद द्राक्ष जातीत केलं पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.